मित्रांनो नमस्कार, Royal Life With Pets हे आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आशिष सावंत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आज एक व्हिडिओ काढायचा योग आला आहे आणि योग असा आला आहे, माझ्या स्वतःच्या घरची फिमेल एका चांगल्या इम्पोर्ट मेलकडनं मला मेट करायची होती, जी आपण पंजाबवरून आणली होती. मागं तुम्हाला मी बोललो होतो. हिनाची जी वेदरिटॉनची फिमेल होती पंजाबमधील हिना, तिची आणि ब्लूसमॅनची फिमेल आता सध्या हिटवर होती आणि ही फिमेल कोणत्या नराकडनं मेट करावी असा सध्या माझ्या डोक्यात प्रश्न चालू होता. मग एक जाणकार मंडळी जे आपल्या फील्डमधील लोक आहेत त्यांच्याकडनं सल्ला घेतल्यानंतर एक आपले जवळचे मित्र आहेत यश माने, याआधीसुद्धा त्यांनी भरपूर डॉग चांगले पळवलेत. जसे त्यांच्याकडं डार्लिंग कृष्णा पळाली, ससा जो आपले सूरज फौजी आहेत त्यांचा जो ससा होता तो सुद्धा यशदादांकडे होता, हा सुद्धा त्यांनी चांगला पळवला. अशा अनेक श्वान त्यांनी स्वतः चांगले पळवलेत आणि सध्या महाराष्ट्रात त्यांनी धुमाकूळ घातला आहे. अतिशय चांगले श्वान ते सध्या स्वतःच्या छावणीत दाखल करतायत. त्यांपैकीच एक श्वान ड्रॉपीज रॉकर हा आयर्लंड इम्पोर्ट श्वान आहे. हा सध्या त्यांनी चांगल्या किमतीमध्ये आणि चांगल्या ग्रेडचा श्वान आपल्या महाराष्ट्रात आणला आहे खास स्टडसाठी. तर यशदादा, पहिल्यांदा आपल्या चॅनलवर मी तुमचं स्वागत करतो.
धन्यवाद.
तर मला सांगा, ड्रॉपीज रॉकर हा नर आणायचं किंवा घ्यायचं कसं ठरलं तुमचं आणि काय बघून तुम्ही श्वान खरेदी केला?
नर आणायचं असं ठरलं की आपल्याला एक ड्रुपीस कटलिन आणि ड्रुपीस रॉकर हे दोन श्वान पहिल्यापासून आवडत होते इंडियात यायच्या आधीपासून.
हां. हं, हं,
मग तिथून ड्रुपीस रॉकर हा इंडियात आला.
हं,
तिथून बरेच दिवस आमचं चाललेलं, पण काही कारणास्तव जुळलं नाही जरा.
हं. जुळत नव्हतं. हां.
हां, परत न ठरवलं नाही घ्यायचाच.
हं.
एक महाराष्ट्रातल्या श्वानप्रेमींना एक चांगलं काहीतरी मिळावं आपल्याकडून.
हां, चांगल्या ग्रेडचा श्वान पाहिजे होता, चांगल्या ब्लड लाईनचा पाहिजे होता.
हां, चांगल्या ब्लड लाईनचा, चांगल्या ग्रेडचा आणि चांगला परफॉर्मन्स दिला होता यानं बाहेर पण.
बरोबर.
मग आपण त्याच्या ह्याच्यावर बेसवर घेतलेला.
परफॉर्मन्स म्हणजे म्हणजे नेमकं काय सांगू शकताय काय?
त्याचं स्ट्राईक रेट बाहेर चांगले आहेत आणि ग्रेड पण चांगल्या, सगळ्या ग्रेडला त्याचे बहीण भाऊ पण सगळे डबल ए ओ ग्रेडला पळालेत आणि तो स्वतः पण एक चांगला पळाला आहे.
बरं बरं
त्याचं आता एकशे छत्तीस स्कोर काय हां त्याचा, आणि इंडियातला सगळ्यात फास्टेस्ट डॉग आहे.
बरं सध्या बरं
सगळ्यात जास्त बक्षीस विनर पहिला डॉग आहे इंडियातला.
पहिला बरं
जवळजवळ ह्याचे दहा दहा लाख तेरा हजार सातशे बारा रुपये विनर आहे हा प्राईज.
विनर आहे.
हां,
बरं. तर पंजाबमध्ये किती मीटिंग केल्या होत्या काय अंदाज?
पंजाबमध्ये पंधरा मीटिंग केल्या होत्या, पंधरा इम्पोर्ट वगैरे धरून.
बरं. हां हां.
हां, चांगल्या सगळ्या सगळ्या मीटिंग चांगल्या माझ्या केल्यात.
बरं
हां, मग त्याच्या ह्याच्यावर केलं होतं.
बरं. तर आता आणून तुम्हाला किती दिवस झाले इथं आणून महाराष्ट्रात?
एक महिना झाला.
बरं. आता काय मीटिंगची फी वगैरे कशी ठेवली आणि single meeting double meeting कशी फी आहे काय?
meeting fee सिंगल मीटिंग वीस हजार रुपये, डबल मीटिंग तीस हजार रुपये फी आहे.
हां, तीस हजार रुपये. चालेल. तर सध्या मला मी बघतोय की तुम्ही सगळ्यात चांगल्या चांगल्या फिमेल सध्या महाराष्ट्रात मीट करताय.
हां हां.
असं नाही की कोणाची फिमेल आपण वाईट म्हणतोय, पण ज्या चांगल्या फिमेल आहेत, कारण जेणेकरून तुम्हाला भविष्यात त्याचा रिझल्ट पण निघेल. बरोबर आहे.
बरोबर बरोबर. हां,
तर हा नर सोडून आणि दुसरा कोणता नर आहे का ऑप्शनला तुमच्याकडं?
आमच्याकडे आता नो मोर जलसी म्हणून एक नर आत्ता अवेलेबल आहे.
बरं बरं, तो पण इम्पोर्टच नर आहे.
हां, हा इम्पोर्टचा कोर्सिंगचा नर आहे.
तर मित्रांनो बघा, सध्या यशदादांनी धडाका लावला आहे महाराष्ट्रामध्ये. अनेक चांगले श्वान ते स्वतःच्या छावणीमध्ये दाखल करतायत. त्यापैकीच त्यांनी काही दिवसांपूर्वी ड्रीमलाईन घेतली होती, त्याचबरोबर माऊली डबल वन घेतली होती. त्यानंतर जे आपण याच्या आधी मुलाखत केली होती वाघोलीमध्ये मयूर भाडवे यांची, तर त्यांच्याकडे जी सायलेंट किलर आहे त्या सायलेंट किलरची आणि ब्लॅकी कालाची मुलगी सायलेंट गर्ल ही सुद्धा त्यांनी सध्या ब्रिडिंगसाठी स्वतःकडे घेतली आहे. त्याचबरोबर श्वान शर्यतीमध्ये सुद्धा ते सध्या सक्रिय असतात. तर यशदादा, हा नवीन श्वान तुम्ही महाराष्ट्रात दाखल केला आपल्या सर्व श्वानप्रेमींसाठी, त्याबद्दल मी तुमची आपल्या चॅनलतर्फे आभार मानतो. आणि ज्यांनासुद्धा ड्रॉपिस रॉकरकडनं एखादी फिमेल मेट करायची, अतिशय देखना, साईज पण एकदम बेस्ट आहे मेलची. आपल्या महाराष्ट्राच्या तुलनेत जर बघायला गेलं तर ही साईज महाराष्ट्रामध्ये अतिशय योग्य साईज आहे. त्याचबरोबर सर्व अँगलनं म्हणजे ब्लड लाईनच्या अँगलनं म्हणाल किंवा त्याचे स्वतःचे रेकॉर्डसुद्धा चांगले आहेत. तर हा श्वान सध्या यशदादांनी रहिमतपूरमध्ये सातारा जिल्ह्यामध्ये श्वानप्रेमींसाठी उपलब्ध केला आहे, जर त्यांना एखाद्याला फिमेल मेट करायची असेल. त्याचबरोबर आणखीन एक ब्लॅक कलरचा इम्पोर्ट श्वान नो मोर जर्सी बऱ्यापैकी सर्वांनाच मिळते आहे, तो सुद्धा अतिशय चांगला पळाला होता पंजाबमध्ये, तो सुद्धा यशदादांकडे आहे. तर या दोन मेलकडून कोणाला जर फिमेल मेट करायची असेल तर मी तुम्हाला यशदादांचा नंबर स्क्रीनवर देतो आहे, तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा. मीटिंगची फी त्यांनी सांगितलेली आहे, त्यात थोडंफार काही तर कमी जास्त होऊ शकतं, तुमचं अंतर वगैरे डिस्टन्स ठरवून किंवा फिमेल कोणते हे बघून. ज्यांना कोणाला फिमेल मेट करायची असेल त्यांनी डायरेक्ट यशदादांशी संपर्क करायचा आहे. धन्यवाद.